आणि तरुणांच्या हाताला आपल्याला काम द्यावं लागेल, त्यांच्या उद्योग व्यवसायासाठी त्यांना आपण चालना दिली गेली पाहिजे, त्यांना हातभार आपल्याला लावता आला पाहिजे. या उद्देशाने अंबाजोगाई पीपल्स बँक असेल, योगेश्वरी पतसंस्था असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, त्यांना कुठेतरी आपण मदत केली पाहिजे. या भावनेने गेल्या 30 वर्षापासून या ठिकाणी काम सुरू आहे. बांधवांनो, ज्या पद्धतीनं सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला या ठिकाणी शिक्षण दिलं, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, पण मुली शिकल्या पाहिजेत ही भावना सोबत ठेवली. त्या सावित्रीबाईंच्या नावानं सुरू केलेल्या सावित्रीबाई फुले पतसंस्थेच्या माध्यमातून महिलांच्या छोट्या छोट्या बचत गटाला त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केलं. आमच्या माता भगिनी स्वतःच्या पायावर उभा टाकल्या पाहिजेत, त्यांनी स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू केले पाहिजेत. हा खऱ्या पद्धतीने एक राजकारणाचा भाग असतो. मात्र आपण बघतोय आज वेगवेगळ्या पद्धतीचे फक्त आरोप त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वास्तविक पाहता कुठेही त्या ठिकाणी विकासाचं राजकारण होत नाही. मात्र हे अंबाजोगाई शहर बुद्धिजीवी लोकांचं शहर आहे आणि या शहरामध्ये जनता ही सुज्ञ आहे. कुठल्याही आरोपाला त्या ठिकाणी आम्ही जुगारणार नाही. खऱ्या अर्थानं या शहराच्या विकासासाठी ज्या मोदी साहेबांनी गेल्या 30 वर्षापासून योगदान दिलेलं आहे, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सहकार असेल, या शहराचा सांस्कृतिक वारसा जोपासण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आजपर्यंत या शहरामध्ये 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी नेतृत्व करणारा एक नेता म्हणून मोदी साहेबांची ओळख आहे. बांधवांनो, 30 वर्षाचा काळ म्हणजे साधा नसतो, छोटा नसतो. या शहरातल्या लोकांनी 30 वर्ष मोदी साहेबांच्या हातामध्ये त्या ठिकाणी नगरपालिका दिलेली आहे. त्याचं कारण काय? आज आपण बघतोय सगळ्या तळ्यामध्ये प्रचंड पाणी आहे, तरी सुद्धा आपल्याकडे 12व्या 15व्या दिवशी पाणी येत आहे. त्याचं कारण काय? कारण नगरपालिकेवरती कुणाचाही वाच राहिलेला नाहीये. 2021 ला त्या ठिकाणी प्रशासक लागू झालं, अध्यक्ष साहेबांचा कार्यकाल संपला, मात्र तिथून पुढच्या काळामध्ये त्या लोकप्रतिनिधींनी ज्या पद्धतीनं प्रशासकावरती अंकुश ठेवून त्या ठिकाणी कार्यक्रमाचं कामाचं नियोजन करायला पाहिजे होतं, ते केलेलं नाही. घंटागाड्या वेळेत नाहीत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत. मग हे सगळं असताना आपल्याला पाठीमागचा काळ आठवतो, अगदी चौथ्या पाचव्या दिवशी आमच्याकडे पाणी आहे, स्वच्छतेचे त्या ठिकाणी प्रश्न आहेत. म्हणजे ह्या संपूर्ण गोष्टीमध्ये आम्हाला काम करत असताना त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आम्हाला अध्यक्ष साहेब कुठे आहेत म्हणून फोन करायची बापू मोदींना कधी आपल्याला आवश्यकता पडली नाही. कारण पूर्ण वेळ कार्यालयामध्ये 11 वाजल्यापासून 2-2.5 वाजेपर्यंत कार्यालयात नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या अध्यक्षांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी मोदी साहेब आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित दिसतात.
त्याचं कारण काय? या शहरातल्या लोकांचे प्रश्न आम्हाला सोडवायचे आहेत. लोकांच्या प्रत्येक अडचणी त्या ठिकाणी सोडवायच्या आहेत. आणि हे सोडवायचे असतील तर आपण पूर्ण वेळ त्या ठिकाणी कार्यालयामध्ये बसलं पाहिजे. म्हणून नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये पूर्ण वेळ बसणारा नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोदी साहेबांची ओळख आहे. बांधवांनो, मी जास्त वेळ बोलणार नाही. पुढे आणखी 5-6 ठिकाणी आपल्याला बैठका आहेत. मी एकच सांगणार आहे की हे अंबाजोगाई शैक्षणिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे. या शहरामध्ये प्रचंड मोठा त्या ठिकाणी आपल्याला पर्यटन स्थळ विकसित करता येऊ शकतात. आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार, उद्योग, व्यवसाय करता येऊ शकतात. मात्र हे सगळं करण्यासाठी एक सक्षम नेतृत्व आपल्याला आता देणं गरजेचं आहे. आणि या संपूर्ण कार्यकाळामध्ये काम करत असताना या ठिकाणी मोदी साहेबांचं नेतृत्व आम्ही घेतलं पाहिजे. एकच मुद्दा सांगतो, 30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कधीही नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी आपल्या हक्काचा पगार मागण्यासाठी भीक मागो आंदोलन करण्याची वेळ आली नव्हती. मात्र आज ऐन दिवाळीच्या सणामध्ये त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना स्वतःचा पगार मागण्यासाठी आंदोलन करावं लागलं. हे अंबाजोगाईसाठी मला वाटतंय खरं शोकांतिका आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे. आपण सर्वजण बुद्धिमान आहात, त्यामुळे येत्या 2 तारखेला आपले दोनही उमेदवार सोने दिदी सरवदे आणि हाजी इस्माईल गवळी साहेब आणि अध्यक्षपदाचे उमेदवार सन्मान्य राजकिशोरजी मोदी साहेब या सर्वांना आपण प्रचंड बहुमतानं विजयी करावं आणि अंबाजोगाई शहरामध्ये वार्ड क्रमांक 1 ते 15 मध्ये सर्वात जास्त लीड वार्ड क्रमांक 11 मधून त्या ठिकाणी मिळेल अशा पद्धतीचं आश्वासन, अशा पद्धतीची त्या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
बंद हो रहा माइक, स्पीकर में खराब है।
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आदरणीय डॉक्टर साहेब.
हॅलो.
अरे स्पीकर खराब है, तो लाउड स्पीकर खराब होगा उसका, माइक स्पीकर खराब है।
प्रज्ञाशील करुणा हा संदेश देणारा, बौद्ध धर्माची स्थापना करणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्या छत्रपतींनी 18 पगड जातींना एकत्र येऊन स्वराज्याची स्थापना केली, असे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला स्त्रियांना गुलामगिरीतून मुक्त केलं विशेषतः, आणि ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सांगितलं विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने झाले, हे सांगणारे क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुलेंना आपलं गुरु मानणाऱ्या आणि तुम्हाला आम्हाला माणसामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माई सावित्रीबाई फुले आणि शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आणि सर्व महान विभूतींच्या विचाराला आणि कार्याला अभिवादन करून आज या प्रचारार्थ आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्या प्रभाग क्रमांक 11च्या या, राहू दे, शांत राहू दे, आहे तसं राहू दे, राहू दे, काही नको करू आता, शांत बस थोडं 2 मिनिट. घे पटकन. Hello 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 hello.
अरे माईक बघ ना बरोबर कोण आहे तर ते ऍडमिशन कर.
हॅलो हॅलो हॅलो. आणि या सर्व महान विभूतींच्या विचाराला, कार्याला अभिवादन करून आज मी या प्रभाग क्रमांक 11च्या प्रचारार्थ इथं आलेलो आहोत. कालच संविधान झाला, संविधान दिन झालेला आहे, बरोबर आहे ना? इथं मी जय भीम म्हणल्यावर जय भीम म्हणायचं. जय भीम, सलाम वालेकुम. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी का म्हणून घेतलंय. काल संविधान दिन झालेला आहे. या देशाचं संविधान माझ्या बापानं लिहिलेलं आहे आणि माझ्या बापानं या 18 पगड जातींना न्याय मिळण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी संघर्ष केलेला आहे आणि संविधान लिहिलेलं आहे आणि तुमच्या आमच्यामध्ये समानता आणलेली आहे. आमचं जे गुलामगिरीचं जिनं होतं ते जिनं त्या माणसानं संविधानाच्या एका फटकाऱ्यानं बदललंय. आणि म्हणून घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. आणि आज मी तुमच्या पुढे का आलेलो आहे? कालचा संविधान दिन झालेला आहे. लोकांनी लोकांकरता लोकांसाठी चालवलेलं राज्य, तुम्हाला आम्हाला अधिकार दिलेलं राज्य, तुम्हाला आम्हाला माणुसकी जपण्यासाठी मानवी मूल्य दिलेलं हे देश, हे संविधान. आणि आज आपण पाहतोय संविधान बदलण्याच्या गोष्टी चालू आहेत, घटना बदलण्याच्या गोष्टी चालू आहेत. या देशाचा गृहमंत्री संसदेमध्ये म्हणतो की आंबेडकर, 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 who is Ambedkar? त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही त्याला जेवढं झाकून ठेवलं ना तेवढा 3D मध्ये तुमच्या पुढे उभा आहे ना, तो माझा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि मी इथं का सांगतोय या गोष्टीचं सुद्धा तुम्हाला आकलन असलं पाहिजे. ही गोष्ट मी इथं का सांगतोय, हे जे लोक आहेत ना वरचे, हे तुमचं आमचं संविधान मोडण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, मनुस्मृती आणण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, तुम्हाला आम्हाला परत गुलाम करण्यामध्ये ओढण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यांचं त्या दिशेने वाटचाल चालू आहे. त्या लोकांना खाली मदत कोण करतं? त्यांचेच नगरसेवक करतात, त्यांचेच नगराध्यक्ष करतात, त्यांचेच आमदार करतात, त्यांचेच खासदार करतात. मग आपल्याला संविधान मोडणाऱ्या लोकांची साथ द्यायची का संविधानाला वाचविणाऱ्या लोकांची साथ द्यायची, हे विचारण्यासाठी मी इथं तुम्हाला आलेलो आहे. मी प्रचार तुम्हाला विचारतोय की जे माणूस इथल्या देशाचा गृहमंत्री म्हणतो आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, who is Ambedkar, त्यांना मी सांगू इच्छितो की हा जो दलित समाज आहे ना, बहुजन समाज आहे ना, हा अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराखाली, ऋणाखाली आमच्या चमडीचे जोडे जरी काढून केले आणि घातले तरी ते कधी उपकार फिटणार नाहीत. एवढे अनंत उपकार या महामानवाचे आमच्यावर आहे. आज आपण ही आघाडी केलेली आहे, लोकविकास महाआघाडी, आणि दुसरी कोणी एक आघाडी आलेली आहे, परिवर्तन आघाडी. तिथले जे काही आमदार आहेत, आमदारांचे सासरे आहेत, त्यांनी ती आघाडी केलेली आहे. त्यांना दलित वस्त्यांमध्ये, मुसलमान वस्त्यांमध्ये जाता येणार नाही हे त्यांना कळून चुकलेलं आहे. कमळावर, कशावर? कमळावर. आणि म्हणून ते आघाडी करून येण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु हे षडयंत्र तुम्ही आम्ही ओळखलं पाहिजे. आमचे मित्र कोण आहेत, आमचे शत्रू कोण आहेत याची परीक्षा तुम्ही घेतली पाहिजे. मी निवडून दिलेला माणूस पुढे चालून काय करणार आहे, मी निवडून दिलेला माणूस तिथं जाऊन कुणाची साथ देणार आहे, कोणत्या विचारांची साथ देणार आहे, कोणत्या प्रक्रियेमध्ये जाणार आहे. आणि हे जे माणसं आपण इथून निवडून देऊ ही धर्मनिरपेक्ष विचारांची असली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी असली पाहिजेत आणि आंबेडकराईट्स असली पाहिजेत. हे मी तुम्हाला सांगायला इथं आलेलो आहे. कुणाला मतदान करायचंय आणि कुणाला नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे. हे तुमचं मत जे आहे ना, एखाद्या मीठ मिरची सारखं तुम्ही इतकं स्वस्त समजू नका. ज्या दिवशी तुम्हाला या मताची किंमत कळेल ना, त्यावेळेस तो मत विकत घेणारा तुम्हाला भिकारी नजरेत येईल, एवढं लक्षात ठेवा. कारण राजाच्या पोटी राजपुत्र, राणीच्या पोटी राजपुत्र जन्माला येतो, ही या संस्कृतीनं आम्हाला दिलेली शिकवण होती. परंतु माझ्या बाबासाहेबांना सांगितलं, इथून पुढे निर्माण होणारा राजा हा मतपेटीतून निर्माण होणारा आहे. आणि हे माझ्या बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं, हे मी तुम्हाला सांगायला इथं आलेलो आहे.
आणि हे मी का सांगतोय, आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे, निर्णय घ्यावा लागणार आहे की आम्ही कुणाच्या मागे उभे आहोत. आम्ही आंबेडकरांची घटना तोडणाऱ्यांच्या मागे जाणार आहोत का आम्ही आंबेडकरांचा संविधान वाचविणाऱ्यांच्या मागे जाणार आहोत? आणि आपण पाहतो, गेल्या काही वर्षांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महामानव असतील, यांना जाणीवपूर्वक यांची विटंबना करण्याचं काम इथून या केंद्र सरकारद्वारे आणि आपल्या महाराष्ट्र शासनाद्वारे करण्यात येत आहे. यांचं सरकार कोणतं हेही तुम्हाला माहित आहे, ही माणसं कोणत्या प्रवृत्तीचे आहेत हेही तुम्हाला माहित आहे. आणि मग त्यांची पिलावळ आपण खाली पोसायची? माझा सवाल आहे माझ्या भगिनी, ती पिलावळ आम्हाला पोसायची? ती पिलावळ आम्हाला पोसायची नाही आणि माणसंही आम्हाला निवडून द्यायचे नाहीत, कारण ही माणसं पुढे जाऊन त्या जातीवादी लोकांची साथ देणार आहेत 100%, हे मी तुम्हाला आज इथं सांगतो. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष असलेली ही माणसं आपल्याला सांभाळायची आहेत, आपल्याला निवडून द्यायची आहेत, कारण ही माणसं आपल्याला त्रास देणारी माणसं नाहीत, ही माणसं आपल्याला साथ देणारी माणसं आहेत. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला या प्रभाग क्रमांक 11 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय राजकिशोरजी पापा मोदी त्यांचे आणि खालचे उमेदवार आमचे डॉक्टर सॉरी सौ सोनी दत्तात्रय सरवदे, हाजी इस्माईल हिरू गवळी यांना आपल्याला कपशी या चिन्हावर मतदान करून येणाऱ्या 2 तारखेला निवडून द्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. आज मी बऱ्याच ठिकाणी कॉर्नर मिटिंग घेतोय, पाहतोय, लोकांचा उत्साह पाहतोय, उत्स्फूर्तता पाहतोय, लोक ऑटोमॅटिक आपल्याकडे येत आहेत, कारण लोकांना सुद्धा कळलंय की लबाड लांडगं ढोंग करतंय आणि तुमच्याकडे येतील भरपूरदा, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही तुमचेच आहेत, आम्ही तुमच्यासाठीच आहेत, आम्ही तुमच्यासाठी हे करू, आमच्यासाठी तुमच्यासाठी ते करू, एका दिवसामध्ये तुम्हाला बंगला देऊ बांधून, एका दिवसामध्ये तुम्हाला माडी देऊन बांधून. परंतु आता या अफवांना, भूलतापांना बळी पडायचं नाही. यांची विचारसरणी कोणती आहे, या विचारसरणीला आपल्याला विरोध करायचा आहे का नाही आंबेडकराईट्स म्हणून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून, या गोष्टीचा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि आपण जर आता चुकलो तर 5 वर्ष पुन्हा काहीच नाही, त्याला माफीच नाही. माझ्या इथं मुस्लिम भगिनी बसलेले आहेत, माझे मुस्लिम बांधव इथं बसलेले आहेत. विसरलात का शाहीनबाग? विसरलात? भूल गए शाहीनबाग आप? भूल गए क्या नहीं? भूल गए? अरे क्या बात!
नहीं भूले, कभी नहीं भूल सकते.
हाजी साहब, भूले क्या शाहीन बाग? भूलने का भी नहीं. इसलिए भूलने का नहीं कि वो हमको कागज मांग रहे थे, कागज दिखाओ बोल रहे थे हमको कि हम यहाँ के है क्या नहीं, हम हिंदुस्तान के है क्या नहीं, हमारे हमारे ये देश के प्रति हमारा प्रेम है क्या नहीं, ये सवालात वो उठा रहे थे. इसलिए मैं आपसे दरखास्त करता हूं और एक बात मैं आपसे कहना चाहता हूं.
कि जिस शहर में बारिश नहीं होती ना हाजी साहब, जिस शहर में बारिश नहीं होती वहां की फसलें खराब होती है और जो समाज अपना इतिहास भूल जाता है उसकी नस्लें खराब हो जाती है. नस्लों को अपने को खराब नहीं होने देने का बात ध्यान में रखने की है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास असेल या माझ्या मुस्लिम बांधवावर झालेला अत्याचार असेल, त्यांच्या इमानदारीवर उपस्थित केलेलं प्रश्नचिन्ह असेल, मला तुम्हाला सांगायचंय, हे जे सरकार आहे ते हिंदू, मुस्लिम आणि दलित विरोधी सरकार आहे. ते टार्गेटवर आपण दोनच कास्ट आहे, दलित आणि मुस्लिम. मुस्लिम झाली की आपल्यावर अटॅक आहे त्यांचा, एवढं मी आज तुम्हाला सांगतो. आणि म्हणून येणारा धोका ओळखायचा आहे. आपण इथून निवडून दिलेले माणसं वर कुणाला सपोर्ट करणार आहेत, वर कुणाला साथ देणार आहेत, वर कोणती विचारसरणी नेणार आहेत, या गोष्टीचा आता विचार करायचा आहे. आणि आपल्याला धर्मनिरपेक्ष मत असलेले माणसं, माणसाला माणूस जोडणारी माणसं ही एकत्र करायची आणि एकत्र करून यांची मोठ बांधून शिवाजी महाराजांनी जसं स्वराज्य स्थापन केलं होतं 18 पगड जातींना एकत्र करून, त्या पद्धतीचं स्वराज्य आपल्याला उभं करायचंय. आणि ते स्वराज्य उभं करत असताना मग धर्मनिरपेक्षतेच्या विचारसरणीची माणसं आपल्याला जवळ लागतील. आणि गेल्या मी 15 वर्षापासून राजकिशोरजी पापा मोदी यांना पाहतोय, ऑब्झर्व करतोय. तुम्ही म्हणताल की डॉक्टर राजेश इंगोले इथं का आलेले ते माणसाच्या प्रचारासाठी? मी डॉक्टर म्हणून माझं कर्तव्य आहे की मला माझा रुग्ण सुरक्षित पाहिजे, मला माझ्या रुग्णाचं आरोग्य सुरक्षित पाहिजे. परंतु या अंबाजोगाईचा जबाबदार नागरिक म्हणून माझं हे परम कर्तव्य आहे की ही माझी अंबाजोगाई सुद्धा सुरक्षित हातामध्ये गेली पाहिजे. आज आपण पाहतोय, गेल्या काही दिवसापासून मी ते व्हिडिओ क्लिप बघितली. अरे काय बेकार पद्धतीने त्या पोराला मारत होता. काय दोष होता? तर म्हणले मला फक्त सेल्फी घ्यायची आमदारांबरोबर, सेल्फी घ्यायची म्हणून एवढा मार. ते आमचे सुक्रे साहेब डीन होते मेडिकल कॉलेजचे, एवढा मोठा अधिकारी, क्लास 1 अधिकारी, त्याला प्रांगणामध्ये बोलवलं आणि शिव्या घातल्या. एका डॉक्टरला पेशंट तपासत असताना मेडिकल कॉलेजमध्ये मी आलो आणि उठला नाही, मला खुर्ची दिली नाही म्हणून धतिंगिरी करणारे माणसं आम्हाला अंबाजोगाई यांच्या हातात द्यायचे. आम्ही अंबाजोगाई यांच्या हातात देणार आहोत. अरे अंबाजोगाईची संस्कृती ही नाही. अंबाजोगाईचे लोक खूप हुशार आहेत, सारस्वत लोक आहेत आणि म्हणून गेल्या 30 वर्षापासून राजकिशोरजी पापा मोदी यांना निवडून देतात. त्याचं कारण आहे तुमच्या विश्वासाचं हे ब्रँड आहे इथं बसलेलं, तुमच्या विकासाचं हे ब्रँड आहे इथं बसलेलं. पापाशेठ मोदी हे नाव नाही, हे विकासाचं आणि विश्वासाचं ब्रँड आहे. आणि म्हणून लोक 25-25 वर्ष, 30-30 वर्ष एकाच माणसाला निवडून देतात. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे मतदान आहे, यामध्ये आपल्याला राजकिशोरजी पापा मोदी यांच्या कपबशीला मतदान करायचंय, त्यांना निवडून आणून द्यायचंय. आमच्या सोनी दत्तात्रय सर्वदे, आमचे हाजी इस्माईल गवळी साहेब यांच्या या कपबशी या चिन्हावर यांना निवडून द्यायचं आहे. ही मी विनंती तुम्हाला इथं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मुअज़्ज़िज़ हाज़रीन, आज के नगर अध्यक्ष पद के उम्मीदवार पापा सेठ और सभी मेरे माओ बहनों, अब ये 2 तारीख को जो इलेक्शन होने जा रहा है, ये बड़ी कसरत की बात है। हमको अपने विचारों की लड़ाई लड़ना है। हम किसी से दुश्मनी नहीं रखते। हमारे विचार अपनी जगह, उनके विचार अपनी जगह, चाहे वो भेस बदल के आए हों, हमको मान्य नहीं है। हमको अपने विचार, वैसा तो हम शहर में सभी को चाहते हैं। वो मेरे से उम्र में 4 साल बड़े हैं, मैं उनकी इज्जत करता हूँ। पापा सेठ मेरे से 4 साल छोटे हैं, उन पर मैं शफकत करता हूँ। अंबाजोगाई के लोगों को दोनों की ज़रूरत है, लेकिन यहाँ पर जो मिटाने की कोशिश की जा रही है, ये गलत बात है। हम अंबाजोगाई के लोगों ने फैसला कर दिया है कि नगर पालिका पापा सेठ के हाथों में रहेगी और विधानसभा जो है सो उनके हाथों में रहेगी। इसके लिए जो है सो सारी चीज़ें एक ही तरह बोले तो ये मान्य है। एक गली में अगर एक किराना दुकान है, वहाँ से हम मसूर की दाल लाते हैं तो वो अगर एक ही है तो 12 रुपये छटाक देता है, और अगर दो दुकाना रहे तो बरोबर दोनों हिसाब से चलते हैं, दोनों भी 8 रुपये छटाक देते हैं। तो हमको ये बात को समझना चाहिए कि हमको जो है सो एक दुकान बंद, भाई दोनों भी जो है सो हमारे मैयत में हाजिर है, शादियों में हाजिर है, इफ्तार पार्टी में बड़े एहतमाम से करते हैं। हमको जो है सो दोनों की ज़रूरत है। हम जो है सो दोनों में से पापा सेठ को नगर पालिका पे सिवाय पापा सेठ के किसी का जो है सो यहाँ पर चलने वाला नहीं है। और ये जो है सो सारी बातें और जिन लोगों ने इनको खड़ा किया है, ये किस किस इसमें खड़ा किया है, मेरे अभी तक समझ में नहीं आया। भाई, जब विधानसभा का आदमी जो कंट्रोलर से कंडक्टर बनना चाह रहा है, क्या ये बात वाजबी है? उनको विधानसभा के लिए और आगे जाना चाहिए था, कहीं एमएलसी लेना चाहिए था। ये नगर पालिका बड़ा किचकट होता है। ये नाली साफ करो, वो कुत्ता मर गया, वो डुक्कर मर गया, ये सारी चीज़ें जो है सो उनके बर्दाश्त से बाहर है, वो इस पर करना मुश्किल है। और जब इलेक्शन जब हो जाएंगे, हमने देखा हमारे दोस्त थे अरुण पुजारी साहब, उनको बड़े ज़बरदस्ती से खड़ा किया गया था, लेकिन जब इलेक्शन हार गए तो इतना अफसोस हुआ, इतना अफसोस हुआ कि अल्लाह ना करे उनकी जान चली गई। यहाँ पर ऐसा कहीं हो ना जाए, मैं जो है सो उम्मीद, अल्लाह से बिल्कुल उम्मीद रखता हूँ ऐसा ना हो, लेकिन अगर ऐसा कुछ हो जाए तो मैं खड़े रहने वालों की बारात निकालूंगा कि भाई क्या जरूरत थी खड़े करने की। यहाँ पे जो है सो अच्छा सा मन मिलजुल के हिंदू मुस्लिम सारे सारे लोग मिलजुल कर काम करते हैं। इसमें जो है सो नाइत्तफाकी डालने की कोशिश की गई। जिन्होंने भी खड़ा किया गया, खड़ा किए हैं, उनका गलत फैसला है ये। अभी भी देर हो चुकी है, उन्होंने वापस ले लेना चाहिए था, लेकिन वो इस मैदान में आ चुके हैं और जो है सो बड़ी मुश्किल तरीन जो है सो हालात से गुजर रहे हैं। और जैसा मैं ज़्यादा न कहते हुए अभी इतना ही कहूँगा कि आने वाले 2 तारीख को तीनों निशानी कपबशी पर जो है सो मोहर लगाकर कामयाब बनाइए। अल्लाह हाफिज़।
मंचावर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, या अंबाजोगाईच्या नगर परिषद निवडणूकमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे असणारे लोकविकास महाआघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय राजकिशोरजी मोदी साहेब आणि या प्रभाग क्रमांक 11 मधून नगरसेवक या पदासाठी उपस्थित असणारे, उभे असलेले आमचे बंधू दत्तात्रय सरवदे यांच्या पत्नी सौ सोनी दत्तात्रय सरवदे आणि आदरणीय हाजीभाई इस्माईल गवली, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकदा एका जंगलाला आग लागलेली होती आणि ती जंगलाला आग लागलेली असताना काही प्राणी मात्र बघत बसलेले होते. ते जंगल जळत होतं, ते जंगल नष्ट होत होतं आणि त्या प्राण्यांमध्ये एक लहान चिमणी होती जी आपल्या चोचीमध्ये पाणी घेऊन ते आग विझवण्याचे प्रयत्न करत होती. बाकीचे प्राणी ते बघत होते. चिमणीच्या त्या कामाला ते हसत होते आणि चिमणीला उद्देशून म्हणत होते की तुझ्या ज्या चोचीमध्ये जे पाणी आहे त्याने त्या जंगलाची आग विझणार नाही. त्यावेळेस त्या चिमणीने उत्तर दिलं की जरी जंगलाची आग विझणार नसेल, परंतु येणाऱ्या काळात ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव जंगल वाचवणाऱ्यांमध्ये असेल, न की जंगल जाळणाऱ्यांमध्ये. बांधवांनो, सध्याची परिस्थिती हीच आहे. अंबेजोगाईमध्ये हा वनवा पेटलेला आहे आणि हा वनवा पेटवायचा असेल तर आपलं एक मत त्या वनव्याला नष्ट करण्यासाठी बहुपयोगी ठरू शकतं. तुमचं एक मत उद्या तुम्हाला तुमच्या येणाऱ्या पिढीला अभिमानाने सांगू शकतं की आम्ही आमचं एक मत या अंबेजोगाईला वाचवणाऱ्या लोकांसाठी दिलेलं होतं, न की या अंबेजोगाईला जाळणाऱ्या, संपवणाऱ्या लोकांना दिलेलं नाही. उद्या तुम्हाला या अंबेजोगाईला वाचवणाऱ्या लोकांच्या बाजूने उभं राहायचंय. उद्या तुम्हाला या लोकविकास महाआघाडीच्या बाजूने उभं राहायचंय. उद्या तुम्हाला तुमचं एक मत या अंबेजोगाईला वाचवण्यासाठी कपशी या चिन्हाला द्यायचंय. डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की समोरचे लोक कोणत्या विचारधारेवर चालतात, त्याचे एक उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो. सद्यस्थितीमध्ये जे काही प्रचाराचे पॉम्पलेट आपण वाटत आहोत, इथं सुद्धा आपल्या बॅनरवर पहा, आपण वरती महापुरुषांचे फोटो छापलेले आहेत. आपल्या पॉम्पलेटवर सुद्धा महापुरुषांचे फोटो आहेत. तुम्ही त्यांचं पॉम्पलेट बघा, एकाही महापुरुषाचा फोटो त्या पॉम्पलेटवर नाही. ही विचारधारा कोणती आहे ओळखा. हीच वेळ आहे त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची. आपलं एक मत त्या विचारधारेला नष्ट करू शकतं. आपलं एक मत अंबाजोगाईला सुरक्षित करू शकतं. डॉक्टर.